नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ. पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट सात. प्रश्न पहिला, चौदा पॉईंट पाच, तेरा पॉईंट नऊ, पंधरा पॉईंट दोन, सोळा पॉईंट आठ आणि सतरा पॉईंट एक या पाच संख्यांची सरासरी किती? म्हणजे या पाचही संख्यांची बेरीज करायची आणि त्याला पाचने भागायचे. चौदा पॉईंट पाच, तेरा पॉईंट नऊ, पंधरा पॉईंट दोन, सोळा पॉईंट आठ आणि सतरा पॉईंट एक. पॉईंट खाली पॉईंट लिहायचे सगळे. आणि इकडे बेरीज नऊ आणि एक दहा, आठ आणि दोन दहा, दहा आणि दहा वीस आणि पाच पंचवीसचे पाच, हातचे आले इथे दोन, सात आणि दोन नऊ, नऊ, इथे सात आणि तीन दहा, सहा आणि चार दहा, दहा आणि दहा वीस आणि पाच पंचवीस आणि दोन सत्तावीसचे सात, हातचे आले दोन, दोन तीन चार पाच सहा सात, सत्याहत्तर पॉईंट पाच. पॉईंटच्या खालीच पॉईंट येतो. आता याला पाचनं भागू आपण. पाच एक पाच, खाली उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, इथे दोन उरले, हे पाच घेतले. आता पॉईंटच्या नंतरचा अंक घेतला म्हणून इथे पॉईंट आला आणि पाचा पाचा पंचवीस, पंधरा पॉईंट पाच म्हणजेच पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, सव्वीस गुणिला पंधरा भागीला तेरा अधिक बेचाळीस वजा एकवीस बरोबर किती? सव्वीस गुणिला पंधरा भागीला तेरा हे आपण असं लिहू शकतो, सव्वीस गुणिला पंधरा आणि खाली तेरा, तेरा एक तेरा, तेरा दुने सव्वीस आणि पंधरा दुने तीस. पुढे आहे अधिक बेचाळीस आणि वजा एकवीस, तीस आणि बेचाळीस बहात्तर होतात आणि बहात्तरमधून एकवीस गेले, इथे एक आणि इथे पाच, एक्कावन्न, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, एका परीक्षेत मोहनला विकासपेक्षा दोन गुण कमी पडले, अंजूला विकासपेक्षा चार गुण जास्त मिळाले, सगळ्यांना मिळून एकशे बावीस गुण मिळाले, तर विकासला किती गुण मिळाले? पर्याय दिले आहे एक्कावन्न, अडोतीस, चौवेचाळीस आणि चाळीस. विकासचे गुण एक्स मानू. नंतर मोहनला दोन गुण कमी मिळाले म्हणजे एक्स वजा दोन आणि अंजूला चार गुण जास्त मिळाले म्हणजे एक्स अधिक चार बरोबर एकशे बावीस. इथे एक्स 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 हे तीन एक्स झाले आणि वजा दोन आणि अधिक चार म्हणजे इथे वजा दोन अधिक दोन बरोबर एकशे बावीस. मग तीन एक्स बरोबर एकशे बावीस वजा दोन म्हणजे इथे एकशे वीस आले आणि इथे तीनने भागायचे म्हणजे तीन चौक बारा शून्य, एक्स बरोबर चाळीस. पर्याय क्रमांक डी. ज्याचे गुण काढायचे आहे त्याचेच गुण एक्स मानायचे म्हणजे प उत्तर पटकन येते. पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, पुढील संख्या उतरत्या मांडणीत लिहा. उतरती मांडणी म्हणजे सगळ्यात पहिले सगळ्यात मोठी संख्या. छप्पन हजार एकशे तेवीस, छप्पन हजार दोनशे तेरा, त्रेपन्न हजार एकशे चोवीस आणि सत्तावन्न हजार एकशे तेवीस. यामध्ये सगळ्यात मोठी संख्या आहे सत्तावन्न हजार एकशे तेवीस, म्हणजेच पर्याय क्रमांक डी मध्येच फक्त सत्तावन्न हजार एकशे तेवीस आहे, बाकीच्या ठिकाणी नाही आहे, म्हणून बाकीचे पर्याय पाहण्याची गरज नाही. पर्याय क्रमांक डी.
प्रश्न पाचवा, सोळा, दहा व बारा या तिन्ही संख्यांनी निःशेष भाग जाणारी लहानात लहान तीन अंकी संख्या कोणती? दोनशे चाळीस, एकशे वीस, चारशे ऐंशी आणि नऊशे साठ. सोळा, दहा आणि बारा. आपण मूळ संख्या येईपर्यंत याचा भागाकार करू. मूळ संख्यांनीच भागू. इथे दोननी भागले तर आठ, पाच आणि सहा. इथे दोननी भागले बेचोक आठ, पाच आणि तीन. इथे दोननी भागले तर इथे दोन, पाच आणि तीन. आता इथेही सगळ्या मूळ संख्या आहे, इथेही सगळ्या मूळ संख्या आहेत. म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस, तीस दुने साठ, साठ दुने एकशे वीस आणि एकशे वीस दुने दोनशे चाळीस. म्हणजेच पर्याय ए. प्रश्न सहावा, एका संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. दोनने, पाचने, आठने की नऊने? याच्यात दोन तीन संख्या घेऊन त्याच्या अंकांची बेरीज वजा करून बा बघायची. समजा एकशे दोन घेतले, याच्यातून तीन वजा करायचे म्हणजे येतील नव्याण्णव. किंवा दोनशे पंधरा घेतले, पाच आणि एक सहा, सात, आठ, याच्यातून आठ वजा केले तर सात, झिरो आणि दोन, दोनशे सात. म्हणजे इथे पण बेरीज नऊ येते, इथे पण बेरीज नऊ दुने अठरा म्हणजेच नऊ येते. आणि समजा पंच्याऐंशीमधून तेरा वजा केले, आठ आणि पाच तेरा, पंधरातून तीन गेले दोन, सॉरी पाचातून तीन गेले दोन आणि इथे सात, म्हणजे इथे सात आणि दोन नऊ. म्हणजे अंकांची बेरीज नऊ येत असताना फक्त नऊनेच भाग जातो, म्हणून पर्याय सी. प्रश्न सातवा, चौदाचा वर्ग आणि तेराचा वर्ग यात किती फरक आहे? चौदाचा वर्ग आहे एकशे शहाण्णव आणि तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर. आपण दोन्हींची वजाबाकी करू.
एकशे शहाण्णव वजा एकशे एकोणसत्तर, सोळामधून नऊ गेले सात, आठमधून सहा गेले दोन, सत्तावीस. पर्याय क्रमांक ए. प्रश्न आठवा, पुढीलपैकी पंधराने निःशेष भाग जाणारी संख्या कोणती? पंधराने निःशेष भाग जाण्यासाठी पाच त्रिक पंधरा माने पाच आणि तीन या दोन्ही मूळ संख्यांनी भाग जाणे जरुरी आहे. तीनची कसोटी आहे अंकांची बेरीज करतात आणि पाचची कसोटी आहे शेवटी एकक स्थानी शून्य किंवा पाच पाहिजे. मग या चारही पर्यायामध्ये एकक स्थानी शून्य नाहीच आहे आणि पाच फक्त पर्याय क्रमांक डीमध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.